Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर 14 एप्रिल आली, सगळ्यांना 14 एप्रिलची उत्सुकता असते, लहान्यापासून तर मोठ्यापर्यंत. तर सर्वांनाच हे घाई असते, कधी येईल 14 एप्रिल, कधी येईल भीम जयंती, हे प्रत्येकालाच असते. तसं आम्हाला पण होते. आणि असं करता करता माणूस 15 दिवसापासूनच तयारीला लागतं बरं का. सगळेच जणं, मी पण लागलेली, सगळेच जणं लागतात तयारीला. सगळे म्हणजे सगळेच लागतात बरं का, लहान्यापासून मोठ्यापर्यंत. तर असं करता करताना आपली शेवटी 14 एप्रिलपर्यंत आपली तयारी कंप्लीट होऊन जाते सगळ्या प्रकारची. तशी माझी पण झाली, सगळ्यांची तयारी झाली आहे फायनली. आणि माझ्या सगळे काल काय झालं ते सांगते. रात्री ना होतं डोक्यामध्ये दुसराच विचार आणि झालं काही दुसरंच. तर रात्री Mansi पप्पा, मी आणि मोंटू आम्ही गेलो मोंटूची कटिंग करायला. आणि तिथे बाजूला पार्लर आहे, मी नेहमी तिथेच जाते. Mansi पप्पा बघताय तर पार्लर बंद. काय करावं म्हटलं, दुसऱ्या पार्लरमध्ये जाते. दुसरीकडे गेली तर तिथे करायच्या होत्या फक्त आम्हाला, म्हणजे मला फक्त करायच्या होत्या ॲब्रो बरं का. आणि बहीण पण होती, दुसऱ्या बहिणी पण होत्या. म्हटलं चला आपण सोबतच करूया. मग गेलो तिथे, ॲब्रोज वगैरे केल्या. तर त्या बोलल्या आप क्लीनअप करो, फेशियल करो, ये करो, वो करो, ढमका करो, टमका करो. तर मला तर करायचेच नव्हत्या. तर लहानी बहीण बोलली कर कर, तर दुसरी पण बहीण बोलली कर जाऊ दे. आणि त्या तर खूप फोर्स करत होत्या, करो करो करो. आणि म्हटलं ठीक आहे. पैसे विचारले तर बोलते 600 रुपये स्टार्ट होतील. तर म्हणले ठीक आहे. मग मी माझं केलं 600 रुपयाचं आणि छोटी बहीण आहे तिने केले 1600 रुपयाचं आणि दुसऱ्या बहिणीने केले 100 रुपयाचं. आमचे असे ना 2500च्या आसपास पैसे गेले बरं का तिथे. आणि इकडचे ना हे फोरहेड म्हणता, हे पण काढायचे एक्स्ट्रा पैसे घेतात त्या. ॲब्रोचे ठीक आहे, पण हे तर फ्रीमध्येच काढून द्यायचे, पण आता त्याचे याचे पण पैसे घेतात. तिथले जे एक्स्ट्रा केस येतात ना आपल्या चेहऱ्यावरती, ते काढायचे पण ते पैसे घेतात. तर असं काय हरकत नाही, आता काढता म्हणून घेतात, आपण काढतो म्हणून द्यावं लागतं. तर असं झालं काल, काढले आणि ॲब्रो वगैरे केल्या. मग छोटी बहिणीचं फेशियल वगैरे केलं. नंतर मग मी तर करणारच नव्हती, पण फायनल म्हटलं जाऊ दे. ते Mansi पप्पा पण म्हणत की छान दिसले पाहिजे, तुला पार्लरला न्यायचं. सहसा तेच येणार होते, पण ते मध्येच बहीण आल्या म्हणून त्यांचं कॅन्सल झालेलं यायला. तर तिने ना 600 रुपये घेतले बरं का माझ्याकडून, 600 रुपये घेतले. आणि बघा माझ्या चेहऱ्याचं काय केलं, काहीच नाही केलं, काहीच नाही. कुठले काय केलं ना, ते स्टीम देतात ना, ते स्टीम पण नाही दिली, काहीच नाही केलं. फक्त थोडंसं 1-2 वेळा मसाज केला आणि दिलं सोडून, झालं.
तर ना माझे 600 रुपये असेच गेले बरं का. आणि माझ्या बहिणीचे तर 1600 रुपये गेले. एक नाही दोन नाही, डायरेक्ट 1600 रुपये गेले. तिचं तर काहीच नाही, कवडी भराचं पण चेहरा चेंजेस नाही झाला, म्हणजे ग्लो वगैरे आला नाही. चेहरा तर तोच असतो म्हणा, पण चेहऱ्यावर ग्लो येतो, पण तिच्या तर चेहऱ्यावर कवडी भराचा पण ग्लो नाही आला. तिचे 1600 रुपये वेस्ट गेले पाण्यात. आणि माझ्या लहान्या बहिणीच्या दुसऱ्या बहिणीच्या ॲब्रो ना एक छान केली आणि एक ना डॅमेज करून टाकली. बोलते आमची ॲकॅडमी आहे, आमचं हे आहे, आमचं ते आहे. पहिलं असं बोललेली, आमचं ॲकॅडमी आहे, आमचं काय काहीतरीच बोलली, नॅशनल की इंटरनॅशनल असं काहीतरी बोलली दुसऱ्या बहिणीसोबत. आणि करायला गेलो काय ना, भलतंच काय करून टाकलं आमच्यासोबत. असो, तर असं करता करता रात्री मला तिथे 11 वाजले. 11 वाजता घरी आली आणि पटकन मानसीच्या पप्पांनी माझ्या केसांना मेहंदी लावून दिली. तर जास्त आहे म्हणा काही व्हाईट व्हाईट केस, पण आज रात्रीची खूप झोप पण जाम येत होती, तरी मानसीच्या पप्पांनी मेहंदी लावून दिली केसांना. मी त्यांच्या केसांना मेहंदी लावून दिली. मोंटूने मेहंदी काढली बघा, बटरफ्लाय दिसतं माझ्या हातावरती. ते बटरफ्लाय मोंटूने काढून दिलं. झोप जास्त येत होती, मी एवढे फक्त बोटं रंगवले, बाकी मोंटूने काढून दिली मेहंदी माझ्या हातावर. याच हातावर काढली, या हातावर नाही काढली, कारण झोप जाम येत होती रात्री. तर अशा प्रकारे झालं आमच्या संगे. असो, काय हरकत नाही. नेक्स्ट टाईम आम्ही आमचे डोळे चांगले उघडू, परत त्या पार्लरमध्ये कधीच जाणार नाही आहे. आणि बाकी परत एकदा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा भीम जयंतीच्या. तर संध्याकाळी तयार वगैरे होऊ ते तर दाखवणारच मी की मी कशी दिसते, मोंटू, मानसी, मानसीचे पप्पा. तर चला पुढे काय काय होतं काय काय नाही ते तुमच्यासोबत शेअर करा. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.